राष्ट्रवादी काँग्रेस युवकच्या तालुकाध्यक्षपदी श्रीगोंदा येथील ॲडव्होकेट ऋषिकेश झुंबरराव गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. निवडीचे पत्र जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांनी गायकवाड यांना दिले. काही दिवसांपूर्वी माजी तालुकाध्यक्ष नितीन थोरात यांनी काही तांत्रिक अडचणींमुळे राष्ट्रवादी युवक तालुकाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता. या रिक्त पदावर आमदार राहुल जगताप यांनी ॲडव्होकेट ऋषिकेश गायकवाड यांचा गावागावातील युवकांचा संपर्क, संघटन पाहून तसेच चळवळीतील कार्यकर्ता आक्रमकपणा लक्षात घेऊन गायकवाड यांच्यावर राष्ट्रवादी युवकांची जबाबदारी सोपवली आहे. निवडीनंतर गायकवाड म्हणाले की आमदार राहुल जगताप यांनी आपल्यावर जी जबाबदारी सोपवली आहे ती निश्चितपणे समर्थपणे पार पाडू. अध्यक्षपदाच्या माध्यमातून श्रीगोंदा तालुक्यात गावनिहाय राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शाखा स्थापन करणे, कार्यकर्ते जोडणे, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यावर आपला भर राहणार आहे.
या ठिकाणी आमदार राहुलदादा जगताप साहेबांनी माझ्यावरती विश्वास टाकून मला श्रीगोंदा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी नेमणूक केलेली आहे. आमदार साहेबांच्या विश्वासाला मी कुठल्याही प्रकारचा तडा जाऊन देणार नाही व इथून पुढं ज्याप्रमाणे आम्ही विसापूरच्या खालील 5 गावांचा पाणी प्रश्न हाताळला होता, त्याप्रमाणे आम्ही आता इथून पुढं घोड व कुकडीचं पाणी कशा प्रकारे तालुक्याला आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त प्रमाणात भेटेल यासाठी झगडणार आहोत. त्याचबरोबर तालुक्यातील वीज प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या संबंधित सर्व प्रश्न असतील, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या फी माफी संदर्भातचे प्रश्न असतील व हे जे काय झोपलेलं शासन आहे हे शासन नुसतंच आजचे दिन आजचे दिनचा नारा लावते, आमच्या अख्ख्या जनतेला नुसतं येड्यात काढायची कामं करते. शेतकऱ्याला, आमच्या सर्वसामान्यांना कुठल्याही प्रकारचं मदत या शासनाच्या वतीने होईना, ही मदत मिळवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आता प्रयत्नशील राहणार आहोत. आदरणीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली श्रीगोंदा तालुक्यामधील गावागावात, घराघरात पवार साहेबांचे राष्ट्रवादी विचारसरणी आम्ही या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. गावोगावी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी युवक काँग्रेस असेल, या सर्व शाखा आम्ही या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात करणार आहोत. तालुक्यातील सर्व तरुण आम्ही या ठिकाणी संघटित करणार आहोत व तालुक्यातील सर्व प्रश्न असतील, विकासाचे प्रश्न असतील किंवा इतर सर्व बाबीचे प्रश्न असतील, आम्ही या ठिकाणी सरकारच्या विरोधात उतरून आता त्या विरुद्ध आवाज आम्ही उचलणार आहोत. तरी मला या ठिकाणी आमच्या कुकडी कारखान्याचे संस्थापक पुंडलिक तात्या जगताप असतील, त्याचबरोबर चंद्रशेखरजी घुले साहेब असतील, त्याचबरोबर कपिलजी पवार साहेब असतील व आमचे राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष हरिदास आबा शिर्के या सर्वांनी माझ्यावरती हा जो काही विश्वास टाकून मला हा तालुका अध्यक्षपद दिलेला आहे, याच्या माध्यमातून मी लवकरच जोमाने कामाला सुरुवात करणार आहे. धन्यवाद.
ॲडव्होकेट गायकवाड यांच्या निवडीबद्दल कुकडी कारखान्याचे संस्थापक कुंडलिकराव जगताप, आमदार राहुल जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर घुले, युवकचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष हरिदास शिर्के यांनी अभिनंदन केलंय. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.